राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अतिशय भयानक पद्धतीची एक गोष्ट मी तुम्हाला आता सांगणार आहे. मुंबई अहमदाबाद हायवेवरची सकाळची घडलेली घटना आहे. आज सकाळची घडलेली घटना आहे, सकाळी पहाटे पहाटेची घटना आहे. वसई विरारमधलं एक जुळ्या मुलांचा जन्म झाला होता आणि त्यातल्या एका भावाचा रुग्णालयात मृत्यू झाला आणि दुसऱ्या भावाला वाचवण्यासाठी, म्हणजे दुसऱ्या मुलाला वाचवण्यासाठी त्यांच्या आईवडिलांची धावपळ सुरू झाली. अक्षरशः विषय तुम्ही समजून घ्या. हे बघा, अंगावरती काटा फुटलेला आहे. लाज वाटली पाहिजे सरकारला. मला खरोखर एवढा राग आला, एवढा हे झालं ना. एका मुलाचा मृत्यू ऑलरेडी हॉस्पिटलमध्ये झाला आहे, जुळ्या मुलांचा जन्म झाला आहे नुकताच, आणि दुसऱ्या भावाला वाडिया हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी त्यांच्या आईवडिलांची धडपड सुरू होती. ॲम्ब्युलन्स निघाली वसई विरारवरून, परंतु अहमदाबाद मुंबई हायवेवरती एवढी भयानक ट्रॅफिक लागले. मी कालही त्या मार्गावरून आलो होतो. कालही आम्हाला भयानक त्रास झाला, भयानक वेळ लागला त्या ठिकाणावरून. अहो, 2.5 तास ॲम्ब्युलन्स त्या ट्रॅफिकमध्ये अडकले, 2.5 तास. एक लहान बाळ त्या हॉस्पिटलमध्येच मेलं होतं वसई विरारच्या. दुसऱ्या बाळाला वाचवण्यासाठी त्यांच्या आईबापाची एवढी धडपड सुरू होती की ते वाडिया रुग्णालयामध्ये ते कसं तरी पोहोचावं आणि त्या बाळाचा जीव वाचावा दुसऱ्या म्हणून. आणि त्या बाळाला हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यासाठी, त्या ट्रॅफिकमधून बाहेर येण्यासाठी 2.5 तासाचा वेळ लागतो. आणि आपले fadnavis उपमुख्यमंत्री shinde, eknath shinde कशामध्ये बिझी आहेत? SIT लावण्यामध्ये बिझी आहेत, त्या Manoj jarange पाटलांवरती बिझी आहेत, मराठा आरक्षणावरती बिझी आहेत, इतर गोष्टींवरती बिझी आहेत. तुम्ही तुमच्या ठाणे जिल्ह्यातल्या रस्त्यांवरती जरा कधी लक्ष देणार आहात का? का तुम्हाला सत्ता आले म्हणून तुम्ही कशी काही त्याचा फायदा घेणार? लक्षात ठेवा, येणारं इलेक्शन डोक्यात ठेवून काय तुम्ही कायम करताय की नाही? तुम्हाला नाही निवडून यायचं का? तुमच्या असल्या फालतूपणामुळे ना तुमच्या दुसऱ्या सत्तेवरती कोणीतरी बसेल चुकीचं व्यक्ती. 1000 दिवस झालं तिकडे सांगतो आम्ही, लोक सांगतोय की तिथलं ट्रॅफिक क्लिअर करा, ट्रॅफिक क्लिअर करा. हां, अहो तुमच्या ठाण्याच्या पाठीमागचा जो रस्ता आहे, चिंचोटीवरून भिवंडीला जाणारा तो रस्ता आहे, तो रस्ता तुम्ही, मी एकनाथ शिंदेना चॅलेंज देतो, जाऊन तुम्ही त्या 40च्या स्पीडने मला गाडी नेऊन दाखवा त्या हायवेनी. 40चं सोडा, तुम्ही फक्त एकदा व्हिजिट करा त्या चिंचोटी ते भिवंडी हायवेवरून. हां, आज तुम्हाला किती वेळ, किती दिवसापासून त्या गोष्टीचं चालू आहे. त्या घोडबंदर रोडवरती भयानक ट्रॅफिक सुरू झाली. अगोदर आम्ही समजून घेतलं तर नवीन ब्रिज सुरू होता म्हणून ट्रॅफिक होती. आता नवीन कंस्ट्रक्शन कॉन्क्रीटचं काम सुरू केलंय. तुम्ही एखादा अल्टरनेटिव्ह रोड का नाही तयार केला? तुम्हाला रोड तयार करायची गरज नाही, तुमच्याकडे एक ऑलरेडी अल्टरनेटिव्ह रोड आहे चिंचोटी ते भिवंडी मार्गे, जे नाशिक आणि ह्या साईडला नाशिकच्या पुढे दिशेने पुढे निघून जाणारे किंवा कल्याण डोंबिवली साईडनं पुढे निघून जाणारी वाहनं त्या दिशेने येऊ शकतात, किंवा पुण्याला जाणारी वाहनही त्या दिशेने पुढे निघून कल्याणवरनं पुढं तळोजा मार्ग इकडून निघून जातात. तळोजाचा विषय जरी बोलायचं झालं, तळोजा MIDCचा मार्ग जो आहे कल्याण डोंबिवली, कल्याणवरून आपल्या पनवेल साईडला येणारा मार्ग, तोही 5-6 किलोमीटरचा अंतर आहे ना, तो डिस्टन्स आहे ना. हां, गेल्या 2-2.5 वर्षापासून तो रस्ता पूर्ण पार त्या रस्त्याचा जीव निघाला तिकडं, तो तुम्हाला दिसत नाहीये. त्या घोडबंदरवरच्या त्या अहमदाबाद मुंबई हायवेवरचा तो रस्ता तुम्हाला दिसत नाहीये. 2.5-2.5 3-3 तासाच्या लाईन लागलेत.
आज त्या सेकंड दुसऱ्या मुलाला कसं तरी 2-2.5 तासाच्या उपचारानंतर प्रतीक्षेनंतर वाडिया हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आलं आणि तो मुलाचा जीव सुखरूप आहे. पण त्या मुलाला जर काय बरं वाईट झालं असतं तर ऑलरेडी एक त्यांच्या आईबापांनी त्यांचा एक मुलगा घालवला होता सकाळी. ह्या राजकारणातनं, फालतूगिरीच्या राजकारणातनं बाहेर पडा एकनाथ शिंदे साहेब. आपल्या ठाण्यामधल्या आजूबाजूचे रस्ते जरा नीट करा. आणि खरोखर तुम्हाला सांगतो की तुमच्या असल्या फालतूपणामुळे आणि ह्या गोष्टीमुळे ना एक दिवस तुम्ही हे चुकीच्या माणसाच्या हातात राज्य देल आणि ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही फक्त एकटे जबाबदार असाल, कारण तुमच्याकडे सत्ता आहे, तुमच्याकडे सगळी पावर आहे, तुम्ही कामं करून घ्या, ह्या रस्त्यांची कामं करून घ्या. आजपर्यंत हजार वेळा तुम्हाला ही गोष्ट सांगितली आहे की त्या रस्त्यांची सगळी कामं करून घ्या. आज वसईवरून येणारा, वसई विरारवरून येणारा, ठाण्यासाठी येणारा रोड किती चांगला आहे, तुम्हाला माहिती आहे गोष्ट. तुम्ही पुण्यावरनं एका ठिकाणी जाताना पुण्याला जर तुम्हाला 10-15 मिनिटं ट्रॅफिकमध्ये अडकला तर तुम्ही तो बॉम्ब लावून तो ब्रिज उडवून टाकला. मी तर बोलतो तुम्ही जिकडे जिकडे ट्रॅफिक होतं, जिकडे जिकडे रस्ते खराब आहेत ना, एकदा तुम्ही तिकडे जा, म्हणजे ते कामाला स्पीड तरी येईल. चिंचोटी भिवंडीचा जो रस्ता आहे ना, खरं सांगतो तुम्ही एकदा तुमच्या ठाण्याच्या बाजूला रस्ता तो एकदा रस्त्याने जाऊन बघा. अहो आपण बोलतोय की एखादा नवीन कपडा असेल तर कुठेतरी ठिगळ लागला असेल तर त्याला नवीन कपडा लावून आपण त्याला ठिगळ बसवू शकतो. अख्ख्या रस्त्याला ठिगळं पडलेले, तुम्ही कुठला नवीन रस्ता बनवणार आहे तिथं ठिगळं लावणार आहेत? तुम्ही एकदा त्या रस्त्याला जाऊन बघा आणि त्या घोडबंदर रोडवरती 3-3 4-4 तासाचे लाईन लागलेत. जरा त्याही माणसांचा विचार करा, तेही माणसं आहेत त्या ट्रॅफिकमध्ये अडकणारे. विकास पाहिजे पण एवढाही आम्हाला घाण विकास नको आहे. जर तुम्हाला अल्टरनेटिव्ह तुम्हाला रस्ते बनवायचे नसतील, तुम्हाला अल्टरनेटिव्ह काय गोष्टी करायच्या नसतील, तुम्हाला फक्त आणि फक्त राजकारण करायचं असेल, एखाद्या माणसाच्या पाठीमागे जायचं असेल आणि एखाद्या माणसाला टार्गेट करून तुम्हाला जे काय करायचं ते करायचं असेल, तुम्ही विकास करा पहिला इथला मुंबईचा तुमच्या, तो महाराष्ट्रातला मी विषयच बोलत नाहीये, तुमच्या ठाणे जिल्ह्यातलाच विषय बोलतोय मी तुम्हाला. हे कुठेतरी थांबवलं, विकास झाला पाहिजे, हे रस्ते नीट झाले पाहिजेत आणि त्या अहमदाबाद मुंबई हायवेवरचे ट्रॅफिक कमी झालं पाहिजे. हात जोडून तुम्हाला विनंती आहे. जय शिवराय, जय मल्हार.